Hello hello, आपण ऐकत आहात the unexplored world of accounting या विषयावर हरी रामसुब्रमण्यन बरोबरच्या मुलाखतीतला पाचवा भाग. या भागात हरी उद्या जर एज्युकेशनल मिनिस्टर झाला तर काय बदल करू इच्छितो हे ऐकू. त्याच्या डोक्यात खूप छान कल्पना आहेत, तर ऐकूयात तो काय म्हणतो.
आणि आता लास्टचे काही क्वेश्चन्स जे असं वाटतं की लाईक because Tu teaching बरोबर एवढा क्लोज झालेला आहेस आणि इन टर्म्स ऑफ ते तुझं पॅशन आहे, तर तुला जर असं आता ठरवलं समजा, like if you are education minister or if you are a person who is you know some kind of influential now, तर what changes will you make in education system at say school level, at college level, आणि especially in accounting field uh, at college level वगैरे in India obviously?
बापरे, हा खूपच लोडेड क्वेश्चन आहे आणि माझी एक्सपर्टीज बिलकुल नाहीये एज्युकेशन फील्डमध्ये.
नाही, but I think I think म्हणजे मला तरी वाटतं की लाईक जितक्या लोकांना मी बघितलं असेल अकाउंटिंग शिकवताना किंवा फायनान्स शिकवताना, I am definitely sure की लाईक असे टॉप पर्सेंटाईल मध्ये तर तू नेम नक्की येतो, right? So from that authority I am asking you की like I know that you have something to give if you, म्हणजे जर तू उद्या ऍक्च्युली झालास in terms of any kind of wherever you are influential in this field, uh, I know you will bring that change, because तू आता रेझिंग मॅथमॅटिशियन बद्दल बोललास किंवा इन जनरल तू आता पीएचडी करून अकाउंटिंग मधला तुझा एक अप्रोच चेंज झाला आणि त्याच्याबद्दल तू बोललास. सो एकंदरीत असं कळतच ना की म्हणजे यू जे काही तुला वाटतं पॉझिटिव्ह चेंजेस जे तू तुझ्या स्वतः स्वतःमध्ये झाले होते किंवा स्वतःमध्ये झाले नसतील किंवा दुसऱ्यांमध्ये झालेले असतील, ते तुला असं वाटतं की नाही, I have to inculcate this in students. So he G I think he ji basic भावना असते ती इम्पॉर्टंट असते फॉर अ टीचर.
हम्म.
आणि म्हणूनच मला वाटतं की like if you are in a position, जर तू काही तुला काही चेंजेस करायचे असतील, it might not be like अख्खं हा नाही मी अख्खं बदलून टाकेन वगैरे रॅडिकल मला किंवा एक इमॅजिनरी किंवा एक युटोपियन वगैरे असं काही नकोय. एक प्रॅक्टिकल चेंजेस जे which is possible in like next five years आणि त्याचा इम्पॅक्ट एक पुढच्या टेन इयर्स ट्वेंटी इयर्स मध्ये आपल्याला दिसून येईल. Because मी माझ्या पॉडकास्टमध्ये पण बोलतो आणि लाईक आता तर सगळ्यांना माहिती पण आहे लाईक की demography of India is changing drastically आणि जर पुढच्या ट्वेंटी फाईव्ह थर्टी इयर्समध्ये आपण आपल्या एम्प्लॉयर्स, आपल्या लेबरला, आपल्या ह्युमन कॅपिटलला जर अजून स्किल नाही बनवलं तर मग पुढे जाऊन अजून प्रॉब्लेम्स येतील इन टर्म्स ऑफ अनएम्प्लॉयमेंट आणि इकॉनॉमिक ग्रोथमध्ये पण त्याचे आपल्याला इम्प्लिकेशन्स दिसतील. सो फ्रॉम that angle, म्हणजे इव्हन जरी बाकी प्रोग्राम्स चालू असतात गव्हर्नमेंटचे, स्किल इंडिया वगैरे वगैरे, किंवा न्यू एज्युकेशन पॉलिसी पण आली आहे, so I don't know like on ground काय चेंजेस होतील त्या पॉलिसीज मधनं किंवा ह्याच्यामधनं, बट I am sure की नुसतं टीचिंगला ट्विक केलं तरी बऱ्याच गोष्टी चेंज होऊ शकतात. So from that angle, what do you think, अशा वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये काय चेंजेस करू शकतो?
मला पहिले तर असं वाटतं की आपण जसे इंडियन ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसेस आहे किंवा इंडियन पोलीस सर्व्हिसेस आहे, इंडियन इंजिनिअरिंग सर्व्हिसेस आहे, तसं मला माहित नाही की इंडियन एज्युकेशन सर्व्हिसेस म्हणून आहे का नाहीये. मला असं वाटतं की पहिले जर आपण तसा एक फ्रेमवर्क बनवला इंडियन एज्युकेशन सर्व्हिसेसचा, so we will be able to attract a lot of talented people to that. कारण जर आता आपण जर बघितलं की गव्हर्नमेंट स्कूल टीचर्स जे होतात किंवा इन जनरल स्कूल टीचर्स जे होतात किंवा इव्हन कॉलेज टीचर्स जे होतात, ते in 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 at least in some cases it's their last option. म्हणजे त्यांना अजून कुठे नाही करता आलं त्याच्यामुळे. So we are not getting passionate teachers. तर ते पॅशनेट टीचर्सना अट्रॅक्ट करायचं असेल तर I think Indian education services वगैरे will be a very good starting point.
हम्म हम्म
दुसरी गोष्ट म्हणजे मला असं वाटतं की आपल्या स्कूल एज्युकेशन जे आहे ते खूप चांगलं आहे,
हम्म
पण मला असं वाटतं की there is a big gap when it comes to undergraduate education, bachelors जे आहेत. आणि अगेन तेच क्वालिटी जो व्हेरियन्स आहे तो मला वाटतो की तो कसा आपण कमी करा करू शकतो त्याचा विचार केला पाहिजे. So one possibility is you do teacher training programs, lot of teacher training programs, and not just on how you deliver the sessions in the class, but also on updating their content knowledge. कारण कंटेंट ज्या स्पीडमध्ये चेंज होतोय तो you will get outdated very fast if you don't upgrade your knowledge. तर आपण जर विचार केला की एकोणीसशे ऐंशी मध्ये जो माणूस ग्रॅज्युएट झाला तो कसा विचार करायचे की त्यांना तर बॅचलर्स डिग्रीची पण गरज नसायची. डिप्लोमा होल्डर ट्वेल्थ स्टँडर्ड असतील, they can lead their entire life at one place in a corporate. जेव्हा आपण शाळेत होतो तेव्हा जे ग्रॅज्युएट झाले त्यांचं कसं होतं की they they would do under graduation, then they would do post graduation, then they would go for job, and then they would learn on job, they would change the jobs and so on. आपल्या टाइम आपल्या वेळेला काय झालं, लोक पहिले एक पर्टिक्युलर लेवल ऑफ एज्युकेशन घ्यायचे, they would go for job, then they would come back to upgrade their skills, then they will go back. Later generation मध्ये काय होणार आहे, people will go, people will do some basic education, will go out, will come back, will go out, will come back. So back and forth between university आणि कॉर्पोरेट आहे ते वाढणार आहे. का? कारण the pace at which the world is changing is tremendous. माझा एक पेट एक्झाम्पल आहे I P L. दोन हजार आठ मध्ये जेव्हा सुरू झालं होतं I P L, आता जे स्पॉन्सरर्स आहेत I P एलचे ते दोन हजार आठ मध्ये एक्झिस्टही नव्हते करत.
Right.
So we are seeing that companies are evolving or changing, the ecosystem is changing so fast. So त्याच्यामध्ये टीचर्स जे आहेत ते पण आता तेच इकॉनॉमिक्स मध्ये एसी पिगूचं डेफिनेशन काय आहे, किनिशियनचं काय आहे, but we will have to teach them relevant things which we are witnessing now.
हम्म.
ते कसं करता येईल? कारण सिलेबस तर अपडेट होणार नाहीये, कारण सिलेबस अपडेट व्हायला there is a huge bureaucratic process.
Right.
So the syllabus updating will not happen every year, it will take time. So त्याच्यामुळे काय होतं, teachers who are teaching from the syllabus, from the text book are going to suffer because you are not teaching things that are relevant, जे आत्ता इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
आणि टीचर्सकडे तो स्किलही नाहीये की ते काहीतरी from the current affairs they can bring to schools. So त्याच्यामध्ये मला असं वाटतं की teacher training workshops which can upgrade on their content is very important. आणि every university will have to devote time, allow them to devote time for that, include that in their performance evaluation. फक्त तुम्ही हे करून चालणार नाहीये, तुमच्या परफॉर्मन्स इव्हॅल्युएशन मध्ये that will be very very important. कारण unless and until you incentivize these things, people are not going to do it.
हम्म.
It's not like मग ते इलेक्शन ड्युटी सारखं होतं की जे Compulsory आहे, जबरदस्ती आहे, करावं लागतं.
हम्म. Right, right.
तसं तसं नाही करायचं आपल्याला. It should be more of like people want to do it. आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं की performance measurement systems will have to change.
हां.
So खूप साऱ्या गोष्टी इव्हॉल्व्ह व्हावे लागतील, पण if there is one thing that I would I would want to happen is the Indian Education Services आणि how we can empower or enrich the faculty or or the teachers, especially in government schools where there is a big uh, gap in in the skills of the teachers.
हं.
And in colleges, uh, I think if we can uh, help teachers to bring जे काही करंट घडतंय and bring it to the classroom, then uh, that will be really, really uh, helpful and improve the the quality of education that we provide.
हं.
मला मला एक गोष्ट अशी सांगायची, मी एकदा जेव्हा डोंबिवलीत होतो तेव्हा आम्ही एका शाळेत गेलो होतो आणि the principal was telling us की आमच्या शाळेमध्ये तुम्ही बघा की किती चांगला सायन्स लॅब आम्ही सेटअप केलेला आहे.
हं.
So that was their definition of you know improving the quality of, which is which is which is one aspect.
Right.
But for us, the bigger aspect is how it is getting delivered in the classroom.
Correct, correct.
कारण ते जर पोहोचलं नाही, आता you don't even need these equipments. आता मी जर एक सिंपल उदाहरण घेतो, ठीक आहे, मी असा जर प्रश्न विचारला सातवीच्या मुलांना, how to plot pi on a number line, ठीक आहे, हा मॅथचा प्रश्न आहे, पाय नंबर लाईन वरती कसं प्लॉट करायचं, टेक्स्टबुक्स मध्ये नसतं, कारण पाय ची काही व्हॅल्यू नाहीये ना.
हं.
It's not like square root of two. Square root of two आपण कसं करतो, okay, we take a base of one, we take a height of one, हायपोटेन्यूसला आपण मेजर करतो which is root two, मग ते आपण कंपासला ओरिजिन वरती ठेवतो आणि मग तिकडे कट होईल ते root two.
Right, right.
So same logic आपण पायला वापरू शकतो. त्याच्यासाठी काय इम्पॉर्टंट आहे, our understanding of what is pi.
Hmm.
So definition काय आहे, so we go back to the basics. Definition, pi is the ratio of the circumference of the circle to its diameter. So circumference divided by diameter is pi. Okay. So if we take a diam if we take a circle of diameter one, then circumference is pi. So what we can do, draw a circle of diameter one. Circumference कुठे जिकडे सुरू होत आहे कुठेही आपण सुरू करू शकतो, तिकडे थ्रेड ठेवायचं, पूर्ण सर्कल वरला गोल करायचं आणि जिकडे जे संपतंय ते कापायचं.
Right.
मग तुम्ही जे ओरिजिनला ठेवणार तिकडे ते थ्रेड संपेल, that will be pi.
Right. Right. Yeah.
So now you have plotted. So you don't need a science lab for doing that. You don't need, but what you need is, is a very passionate teacher who is curious and who is able to spark that curiosity in the minds of the students.
Right, right.
त्याच्यासाठी टीचर ट्रेनिंग वर्कशॉप्स खूप गरजेचं आहे. मला असं वाटतं की teachers are willing to do these things, but they lack the skills to do it. And that that's where I think two or three points I would say.
Nice, nice. मला पण माहिती नव्हतं पायचं, तू आता सांगितल्यावरती मला कळलं, oh right, this can be done. So actually useful आहे. आणि अकाउंटिंगमध्ये काय चेंज करता येईल अकाउंटिंग टीचिंगमध्ये? Because एक ऑब्झर्वेशन आणि जी रियालिटी झालेली आहे ती म्हणजे अकाउंटिंग करून, as in just B Com करून काहीच होत नाही in terms of job, in terms of anything काही होत नाही. एम कॉम करावं लागतं, बट एम कॉम मध्ये पण फार जॉब प्रॉस्पेक्ट्स काही होत नाहीत. मग लोक ज्यांना मग काही ऑप्शन होत मिळत नाही, काही मिळत नाही, मग ते टीचिंगकडे वळतात. मग अशी जसं तू म्हणाला, मग इधर पीएचडी करतात, पण मग पीएचडी पण काहीतरी असंच, म्हणजे sorry to say but like पाट्या टाकण्याचं कामासारखंच काहीतरी पीएचडी केलं जातं. कुठल्या तरी बेसिक लोकल युनिव्हर्सिटीमध्ये काहीतरी फॉर्मॅलिटी म्हणून काहीतरी डिझर्टेशन केला जातो, काहीतरी थिसिस प्रोव्हाइड केला जातो आणि मग पीएचडी मिळते. आणि मग then बाकी लोक युजली मग कॉलेजमध्ये शिकवणं वगैरे हे सगळं करतात. But in terms of actual इंडस्ट्रीमधलं employment करायचं असेल तर तुम्हाला काहीतरी वेगळं करावं लागतं. नुसतं बीकॉम थ्रू काहीच होत नाही. एमबीए करा, पीएफए करा, सीए करा, परत हे सगळ्यांना जमतं पण असं नाही.
बरोबर.
ॲज इन टाइम, मनी आणि एक sort of knack of doing or passing those exams, ते पण कुठेतरी प्रॉब्लेमॅटिक असतं. सो त्यामुळे people end up in somewhere in between. म्हणजे ते ना धड एका पर्टिक्युलर गोष्टीमध्ये एक्सपर्ट होऊ शकतात ना ते कुठल्या मग असं होतं ना की मी ग्रॅज्युएट आहे तर मग मी पिझ्झा डिलिव्हरी का करू, किंवा मी असा असा पण एक अप्रोच आपल्याकडे होऊन जातो. तर मग तुम्ही आफ्टर अ पॉइंट कुठल्या तरी एका लेवलचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग किंवा एका लेवलची सोशल इमेज मध्ये पण तुम्ही जाता. सो मग तुम्ही काही काही जॉब्स घेत नाही आणि काही जॉब्स अप्लाय करत नाही, बट जे तुम्हाला जिथे तुम्हाला जायचं असतं तिथे जाण्यासाठी तुमच्याकडे तेवढ्या स्किल्स नसतात. आणि हल्ली ते ऑनलाईन टीचिंग, ऑनलाईन एज्युकेशनमुळे जरा ती स्किल गॅप भरून निघते, वेअर ॲटलिस्ट तुम्हाला एक बेसिक अंडरस्टँडिंग येतं की लाईक ओके फायनान्शियल मार्केट्स असेल तर मग तुम्हाला बेसिक्स ऑफ फायनान्शियल मार्केट्स असे काहीतरी कोर्सेस ऑनलाईन मिळतात, तुम्ही ते करू शकता, तुमचं नॉलेज वाढू शकतं. Somewhere you will get decent job असं एक अझम्पशन असतं, बट तसं होत पण नाही. सो वन थिंग is बीकॉमला असं स्टार लेवलला कसं आणता येईल इन टर्म्स ऑफ की बीकॉम आहे तर मग काय प्रॉब्लेम आहे. म्हणजे I remember आपल्या आई वडिलांच्या वेळेमध्ये वगैरे बीकॉमलाच जॉब मिळायचे and there was no problem in giving that job. But आता असं होतं की बीकॉमला हायर करणं पण ट्रिकी होतं, because you never know की त्याला किती येतं, तो किती ऍक्च्युअली शिकून पास झाला आहे.
हम्म.
तो हा एक फंडामेंटल प्रॉब्लेम येतो. So like how will you change that? म्हणजे ह्याच्यात पण I don't think massive चेंजची गरज आहे, some smaller aspects are required.
Very interesting point. मला जेव्हा तू लास्ट पॉइंट म्हणालास की जेव्हा आपण हायर करतो बीकॉमला, मला माहित नाही की त्याला किती येतंय, right? So at the end of the day problem काय झालाय की मार्क्स जे आहे that is not indicator of the person's caliber,
Right.
correct? आणि what was the objective behind marks? Marks हा जो आहे तो आउटकम आहे. बेसिक तुम्हाला मेजर काय करायचं आहे? Effort, correct?
Hmm.
You want to measure effort, but effort is unobservable. Information एसिमेट्रीचाच हे आहे इथे, एफर्ट is अनऑब्झर्वेबल.
Right.
तर तुम्हाला जर आयडियल सिच्युएशन दिली तर I would like to spy on every student to see की कोण किती एफर्ट घेतोय, पण that is not possible.
Right.
So monitoring is costly, म्हणजे it is infinite cost. So monitoring is out of question. So then you have to bring in a performance measure which is based on your outcome. But that outcome should be sensitive to your effort.
Hmm.
So right now our problem is the outcome is not sensitive to the effort. C A मध्ये काय होतं?
Right.
C A मध्ये the outcome is very sensitive to effort. So when you look at the outcome, you can at least there is a high correlation between effort and outcome.
Correct.
आपल्या मार्क्स मध्ये काय प्रॉब्लेम आहे? The correlation between effort and outcome is missing or it is very low.
Hmm. Right, right.
आपल्या जुन्या जनरेशन मध्ये काय व्हायचं, that effort to this relation was quite high because not everyone was able to do B Com.
Right, right.
So right now what has happened is because वही घिसे पिटे सवाल, तेच सेम क्वेश्चन्स, ते सेम क्वेश्चन्स तुम्ही विचारताय, so people have know how to beat the test. म्हणजे they only prepare for the test, so they are not having that knowledge.
Hmm.
त्याच्यामुळे तो आपल्याला त्रास होतो.
Right.
तर एक मेजर चेंज जो मला असं वाटतं, that is in how we are designing the questions.
Hmm.
Even C A मध्ये आता जर तू बघितलंस तर there is a lot of, मला सीए मध्ये आता I am digressing a little, there is a lot of hue and cry about of the older chartered accountants की काय आजची सीए ची मुलं तर क्लासेसला जातात, क्लासेसमुळे क्वालिटी कमी झाली आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा. पण मला सांग की क्लासेस का सर्व्हाइव्ह करतात? कारण ते प्रश्न जे आहेत ते रिपिटेटिव्ह येत आहेत.
Right.
If you start asking creative questions, then you will not be able to master the way to knack the you can't master the knack of clearing the exams.
Hmm. Correct. Correct. Correct.
So you have to be very creative on that front. तर मला असं वाटतं की the exam patterns need to change. Of course, this will have a lot of implications. म्हणजे you will not be able to cater to the average student, which is which which will be a problem now. ते कसं सॉल्व्ह करायचं that I have no idea. की is it a good idea to have lesser graduates than what we have today? Along with that, मला असं वाटतं की if that is the route that we would like to take, then we will have to develop a separate way of uh, creating education for people who will specialize in skills. For example, barber आहे, तर बार्बरसाठी if we can have a separate barber school. आता इश्यू काय होतो की अरे मी हे शिकलोय, मी का पिझ्झा डिलिव्हरी करायचा?
हं.
पण पिझ्झा डिलिव्हरीसाठी पण एक शिक्षण असेल, so then you are you are an expert in that area.
राइट.
Barber बार्बरचा जर कोर्स असेल तर you are an expert barber. So you तुम्ही शिकलात, पण तुम्ही एका स्पेसिफिक एरियामध्ये शिकलात.
हं, हं. हं, हं.
सो जेव्हा मी फॉर एक्झाम्पल सचिन तेंडुलकर बारावीत शिकलाय, पण तो क्रिकेटमध्ये एवढा मोठं शिक्षण घेतलंय ना त्यांनी. If we can if we can institutionalize those skills that you become a bachelor's in sports management, you become, so then it will give a lot of social credibility to these people किंवा because we can't change the mindset of the society.
Right, right. Correct.
So we will have to design systems that will give them credibility in the society.
हं.
तर मला असं वाटतं की the moment we make this difficult, the exams difficult in these domains, we will have to open up education opportunities in other domains which we have not institutionalized as of now.
राइट. हं, हं.
Be it, um, be it a mechanic, be it a plumber, त्याच्यासाठी वगैरे एक स्पेशल जर स्कूल असेल ज्याच्याकडनं तुम्हाला जर सर्टिफिकेशन असेल, so then you can also say की अरे मैं भी सीखा हूं, मी पण शिकलोय. तर ते मला वाटतं की all these changes will have to happen hand in hand.
राइट.
You cannot do things in isolation.
right.
That is one. Second thing, मला असं वाटतं की बीकॉम मध्ये किंवा अकाउंटिंग मध्ये the education or the syllabus that is drafted, there is not much conversation that takes place with the corporate world.
हं.
Practitioners बरोबर बोलून काय स्किल सेट तुम्हाला पाहिजे तुमच्या कॅन्डिडेट्स मध्ये, ते खूप महत्वाचं आहे आणि त्या स्किल्स वरती काम करणं जरा इम्पॉर्टंट आहे.
राइट, राइट.
जसं डेटा अनालिटिक्स आहे. डेटा अनालिटिक्स म्हणजे एक्झॅक्टली काय आहे, जे आपण आधी करायचो तेच आहे. It is just that now we are good, we are able to do it on a bigger scale, but that will involve Statistics, that will involve teaching mathematics, which in B Com we have not given that much importance.
हं. correct. Right, right.
दुसरी गोष्ट आपल्याला माहिती आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स चे इम्प्लिकेशन्स खूप इम्पॉर्टंट आहेत.
हम्म.
पण आता अकाउंटिंग स्टुडंट्सना काय शिकवायचं? Not how you design these systems, because that is not what they are going to do.
hmm.
What you will have to teach are the behavioral aspects, की हे जे मॉडेल जर मी अप्लाय केलं तर त्याच्यामुळे काय बायसेस क्रिएट होतात का? फॉर एक्झाम्पल, मी जर ए I augmented lending करतोय बँक्समध्ये, त्याच्यामध्ये जुन्या काळात जर काही बायसेस होते तर तुमच्या ट्रेनिंग डेटा सेटमध्ये पण बायसेस आहेत.
हम्म.
तुमच्या ट्रेनिंग डेटा सेटमध्ये पण बायसेस आहेत तर तुम्ही
डिसिजन पण.
डिसिजन्स पण बायस डिसिजन घेणार. अशा सगळ्या बिहेवियरल इम्प्लिकेशन शिकवणं खूप गरजेचं आहे. जर आपल्याला सिलेबसच्या थ्रू ते सप्लिमेंट नाही करता आले तर आपल्याला सेपरेट सेशन्स करावे लागतील. You will have to invite speakers. So we will have to have a separate budget wherein every week or every fortnight or at least every month we are able to invite speakers.
hmm.
And now the cost has reduced drastically for colleges.
Right.
You can do it online.
Yeah.
So you can have expert speakers who know the subject, who know, uh, have an understanding of the behavioral aspects of artificial intelligence. You can invite them and have a session. तर मला असं वाटतं की ह्या दोन गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत. क्रिएटिव्ह एक्झाम सेटिंग, पण creative exam setting will have its own consequences. So you will have to develop other streams for those people who will not be able to fit into this system. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सिलेबस अपग्रेड करणं in consultation with the corporate, in consultation with the employers. And if you are not able to do that, at least have sessions of people who are experts in their fields. You bring them in and uh, allow the students to interact with them.
Right, right. Nice.
पुढचा पार्ट हा शेवटचा पार्ट असणार आहे, तर तो देखील नक्कीच ऐका. Coming soon.